मध्ये एक वाटी तांदळाचं पीठ आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर छान हे मिक्स करायचं आहे, म्हणजे त्यामध्ये गाठीही झालेल्या नसल्या पाहिजे आणि खूप लवकर बॅटरसुद्धा तयार होते. हे पहा अशा पद्धतीने. नंतर अजून एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामधलं थोडं थोडं करत हे पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं आहे. एकदाच नाही टाकायचं तर थोडं थोडं करत टाकायचं. आता एक वाटी तांदळाच्या पिठासाठी दोन वाटी हे पाण्याचं प्रमाण परफेक्ट आहे. जर एखादा घोट पाणी वाढवलं तरी काही हरकत नाही. चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असं मिक्स करायचं आहे. तर या ठिकाणी हे बॅटर तयार झालेलं आहे. तो लोखंडी पॅन घेतला, पॅनला छान असं तेल लावून घ्यायचं आणि पॅन छान असा गरम आणि घावण टाकायच्या अगोदर मिक्स करायचं च पळीने आणि अशा पद्धतीने पॅनमध्ये हे घावण टाकायचं आहे. गॅसची फ्लेम या ठिकाणी मोठी केलेली आहे म्हणजे त्याला छान अशी जाळी उठेल. आणि घावण टाकल्यानंतर बारीक करायची आणि पंधरा सेकंद झाकण ठेवून होऊ द्यायचं आहे. तर पाहू शकता वरचं छान असं सुकल्यानंतर अलगद असं हे काढून घ्यायचं आहे. बिलकुल पॅनला चिटकत नाही, अगदी तुम्ही सुरुवातीला जरी बनवलं तरी, पण अशा पद्धतीने बनवावं लागेल. आणि उलट पुलट करून दोन्ही बाजूने हे भाजून घ्यायचं. जर एका बाजूने भाजलं तरीही चालेल, पण मी तांदळाचं घावण हे दोन्ही बाजूने भाजून घेते, खाण्यासाठी खमंग लागते. तर अशाच पद्धतीने मी प्रत्येक वेळेस पॅनला हे तेल लावून घेणार आहे. आणि गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची घावण टाकताना, पळीच्या साहाय्याने. आणि प्रत्येक घावणच्या वेळेस बॅटर हे छान असं मिक्स करायचं आहे, पळीने फिरून घ्यायचं आहे, नाहीतर तांदळाचं पीठ हे बुडाला बसू शकते. आणि त्यावर झाकण ठेवायचं आणि पंधरा सेकंद बारीक गॅसवर होऊ द्यायचं आहे. जर गॅसची फ्लेम मोठीच ठेवली तर वरून घावण हे थोडं लालसर होईल. आणि दोन्ही बाजूने उलट पुलट करून छान हे भाजून घ्यायचं. तर एक सुद्धा घावण हे चिटकलेलं नाही, प्रत्येक वेळेस त्याला तेल लावायचं आहे. आणि पॅन छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे घावण टाकून द्यायचं आहे अशा पद्धतीने. तर एवढ्याशा पिठापासून दहा ते बारा घावण या ठिकाणी तयार होते. तर तर झाकण ठेवून पंधरा सेकंद होऊ द्यायचं आणि अलगद असं हे काढून घ्यायचं आहे. एकदा जर बनवायला बनायला लागले तर तुम्ही आठवड्यातून दोन तीन वेळेस तरी हे घावण जरूर बनवसाल. तर या ठिकाणी पांढरे शुभ्र तांदळाच्या पिठाचे घावण हे बनवून तयार झालेले आहेत आणि त्यासोबत ही चटणीसुद्धा झालेली आहे. एकदम मऊसूद लुसलुशीत तांदळाचे घावण फक्त पाच मिनिटांमध्ये बनवून हे तयार झाला आजचा स्वयंपाक. आता ही करण्याची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा आणि जर आवडली असेल तरच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.